श्री खंडोबा देवस्थान यात्रा महोत्सवानिमित्त कोळसा येथे जंगी शंकरपटाचे उद्घाटन. श्री खंडोबा यात्रा महोत्सवानिमित्त कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथे जंगी शंकरपटाचे आयोजन दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस व दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केले आहे. त्यानिमित्त आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शंकरपटाचे उद्घाटन माननीय श्री भाऊराव पाटील गोरेगावकर, माजी आमदार, विधानसभा हिंगोली यांच्या हस्ते पार पडले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री भास्करराव बेंगाळ साहेब, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव, संस्थेचे सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, प्राचार्य श्री अभिषेक भैया बेंगाळ, भैया देशमुख, माजी शिक्षण सभापती, जिल्हा परिषद हिंगोली, रंगनाथ पाटील, विलास गीते, गजानन पाटील, शेषराव महाराज, सुनील अवचार, प्रकाश पाटील, अमृतराव शिंदे, अशोकराव चव्हाण, नामदेवराव पवार, दत्तराव मोरे खैरखेडा, जयराम शिंदे, प्रल्हाद मामा जांभळीकर, संदीप कुंडगर घडीवाले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी शंकरपटाचे उद्घाटन करून शंकरपटाला सुरुवात झाली. यावेळी पंचक्रोशीतील भरपूर बैलगाडा व जिल्ह्याच्या बाहेरून बैलगाडा शंकरपटासाठी दाखल झाले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शंकरपट पाहण्यासाठी भरपूर अशी गर्दी पाहायला मिळाली. श्री खंडोबा यात्रा कोळसामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भरपूर गर्दी पाहायला मिळाली. श्री खंडोबा देवस्थान हे पंचक्रोशीतल्या गावातील कुलदैवत आहे. यात्रेमध्ये अनेक हॉटेलवाले, खेळवाले, सिनेमावाले, कपडेवाले, कटलेरीवाले दुकाने, खेळण्याचे दुकाने, भांड्याचे दुकाने, अशा आकाश पाळणे भरपूर आलेले आहेत. यामुळे कोळसा यात्रेला विशेष महत्त्व असे प्राप्त झाले आहे. श्री खंडोबा यात्रा कोळसा शंकरपटासाठी गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमॅन, सोसायटी सदस्य, कोळसा यात्रा कमिटी, श्री भास्करराव बेंगाळ, नसीब भाई, मल्हारराव पावडे, कडूजी भगत, शंकर मडूस मसुडकर, बंडू मुंगसे, पुजारी मंचकराव बेंगाळ, बबनराव पाटील, सरपंच रामप्रसाद भगत, गंगाराम मुठे, नागेश मारोटे, विलासराव वाव्हळ, चेअरमॅन गुलाबराव वाव्हळ तसेच पत्रकार बंधू उपस्थित होते. श्री खंडोबा देवस्थान यात्रा कमिटी कोळसा, ग्रामपंचायत कार्यालय कोळसा, समस्त गावकरी मंडळी कोळसा तसेच श्री भास्करराव रामराव बेंगाळ, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव यांनी सन्माननीय भक्तांसाठी खंडोबा यात्रा महोत्सव आयोजित करून पंचक्रोशीतील जनतेच्या मनामध्ये आनंदी वातावरण तयार केले आहे. हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ आजेगावकर, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.